नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण मॅरिको या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे आकडे बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, मॅरिको या कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला करोडमध्ये बघायला मिळणार आहेत. त्यानंतर सिक्वेन्स सप्टेंबर, जून, सप्टेंबर. मॅरिको या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे 3531 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 3315 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 2746 करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये आपल्याला जवळजवळ 6.5 टक्क्यांपेक्षा जास्तची वाढ बघायला मिळते आणि इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर जवळजवळ 28 टक्क्यांपेक्षा जास्तची वाढ रिव्हेन्यूमध्ये आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर कंपनीचा रेव्हेन्यू आपल्याला मजबूत बघायला मिळतोय. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू जनरेट केला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला आहे 2981 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल खर्च झाला होता 2659 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च झाला होता 2194 करोड. म्हणजे रेव्हेन्यूच्या तुलनेत आपल्याला खर्च इथं जास्त बघायला मिळाले आहेत. त्यानंतर सर्व टॅक्स आणि एक्सपेन्सेस वगैरे कट करून कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळतंय 432 करोड. पहिल्या तिमाहीचं नेट प्रॉफिट आहे 513 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 433 करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला जवळजवळ 15 टक्क्यांपेक्षा जास्त घसरताना बघायला मिळाले आणि इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला फ्लॅटिश डाऊन बघायला मिळते. म्हणजे रिव्हेन्यू वाढलाय, परंतु नेट प्रॉफिट मात्र आपल्याला घसरताना बघायला मिळाले. त्यानंतर कंपनीचा EPS जर आपण बघितला तर सप्टेंबर तिमाहीचा EPS आहे 3 रुपये आणि 24 पैसे. पहिल्या तिमाहीमध्ये EPS होता 3 रुपये 90 पैसे आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा EPS होता 3 रुपये 26 पैसे. म्हणजे EPSमध्ये सुद्धा आपल्याला क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर डाऊनफॉल बघायला मिळतोय. एकंदरीत मॅरिको या कंपनीचा रिव्हेन्यू आपल्याला जबरदस्त वाढताना बघायला मिळतोय इयर ऑन इयरच्या तुलनेत. कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला कमी होताना बघायला मिळालं, त्यामागचं कारण म्हणजे कॉस्ट ऑफ मटेरियल कन्झ्युम्ड. इथं कंपनीचं सर्वात जास्त नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर purchase of stock in trade 542 crore. म्हणजे कंपनीचं नुकसान आपल्याला या दोन आयटम्समुळं झाल्याचं पाहायला मिळतंय. या दोन गोष्टींमुळं कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला घसरण बघायला मिळाली. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरच्या होल्डिंगमध्ये आपल्याला बदल होताना पाहायला मिळतोय, 59.03, 58.94. त्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टरने सुद्धा त्यांचा स्टेक वाढवला आहे, 23.62, 24.21. डोमेस्टिक इन्व्हेस्टर 12.61, 11.88 आणि पब्लिक 4.51, 4.58. तर ही होती आपली मॅरिको या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.